नमस्कार मित्रांनो, कोकणी पोरं या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही नदीमध्ये मासे पकडण्यासाठी जे जातोय. तर मित्रांनो, पुढे मुलांनी कोईन घेऊन गेले एक बाटलीपासून, ते आम्ही बनवलेलं आहे, ते तुम्हाला नंतर दाखवतो. ते घेऊन गेले. तर आता आपण इकडे नदीवरती जातोय आहोत. तर मित्रांनो, पोरं पुढे गेलेत, मी जातोय पाठून. तर मित्रांनो, पुढे गेल्यावरती मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इकडे टाकला आहे, तर आपण हा टाकला पाहण्यासाठी जाऊया. चला तर मित्रांनो मी तुम्हाला टाकला कुठून दाखवतोय. हा बघा मित्रांनो, हा टाकला आहे. तुमच्या इकडे काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला तर आपण नदीवरती जाऊया.
आपण आता आलोय नदीवर, त्याला इकडे स्वराज कोण सुद्धा लावतोय, पाहूया आपण. तर हे बघा, इकडे बाटलीच्या साहाय्याने आपण कोण लावतोय. इकडे बघा, तुम्ही सुद्धा कुठे नदी वगैरे गेलेत काही कमेंट करा. आता इकडे पोरं सुद्धा आंघोळ करतात, एकदम एन्जॉय करतात एकदम. हे बघा, सर्व बारकी पोरं आहेत मराठी शाळेतले आणि पाणी खूप कमी आहे त्यामुळे पोहायला आलेत. हे बघा, आपण इकडे कोण लावलंय. मासे आता जातील थोड्या वेळात, दाखवतो तुम्हाला मासे गेल्यावरती. तर मंडळी, कोकणी पोरे आपले मराठी यूट्यूब चॅनल आहे आणि तुमचं जास्तीत जास्त सपोर्ट असू द्या आणि आशीर्वाद सुद्धा असू द्या जास्तीत जास्त. तर मंडळी, खूप आपल्याला सबस्क्रायबरसुद्धा वाढवायचे आहेत.
तर मित्रांनो, पाहू शकता मासे बघा किती भरपूर आले आहेत. एक तरी गेला तरी बस बस होईल आम्हाला.
तुम्हाला दाखवला तरी येईल.
होय मित्रांनो, जात आहेत खाली मासे. मासे मोठे जात नाही, पण बारके जातात आहे काय माहित नाही.
लॉचा असा झालाय की एकच कोईन आहे, एकच बॉटल होती, ती आणलेली आहे आम्ही.
होय.
हे बघा किती भरपूर आहेत मासे एकदम.
आणि इकडे पोरं आंघोळ करतात आहे आणि पूर्ण पाणी आटलंय, एकदम सुकलंय सर्व. हे बघा इकडे वरती कातलावर पाणी चढायचं, परंतु पूर्ण आटलंय पाणी. स्टिकर काढायला पाहिजे मला वाटतं आता.
तर मित्रांनो, आता आपण शेत बघण्यासाठी आलेलो आहे. तर शेताची जी काय कंडिशन आहे ती आपण पाहू शकतो. चला जाऊया. तर मित्रांनो, हा अड 5 पांडवांनी बांधलेला आहे म्हणतात, पूर्वीचे लोक असं म्हणतात, पण हे खात्री काय आम्हाला माहित नाही, तरी पण आपण बघण्यासाठी जाऊया. मित्रांनो, तो अड खूप मोठा आहे. तर मित्रांनो, तिथेच आहे अड त्या साईडला.
बघा त्या साईडला आपल्याला इकडे पार करायचं, इकडे जायचं आपल्याला. जाऊया आपण.
चला तर मग मित्रांनो जाऊया.
आणि आता आपण आलोय खलावरती.
तर मित्रांनो, ही भात जर पिकलं की इकडे अडवी वगैरे बांधून ठेवतात, काटा करून ठेवतात भाताचा, मग नंतर मग ते आरामात झोडता येतं.
हा
तर मित्रांनो, इथे अड आहे जवळ, आता आपण तिथे बघूया. चला तर मित्रांनो बघूया.
एकदम म्हणजे सर्व साईडून एकदम शेत आहे आणि मधी इकडे अड आहे, पूर्ण साईडून एकदम मधीच आहे एकदम. बघा इथेच आहे कुठेतरी, मधीच आहे इथेच.
पूर्ण गवत आलंय, त्या गवतातून काही दिसत नाही.
काय दिसत नाही आम्हाला पण समजत नाही, आम्ही जातोय असेच समोर चालत चालत.
हा बघा मित्रांनो, इथेच आहे.
बघा हा बघा इथेच आहे कुठे.
हा बघा, पाणी पण खूप आहे मित्रांनो.
पाणी भरलंय, म्हणजे आता ऊन असल्यामुळे तरी कमीच आहे, पण तरी पण
छोटे छोटे मासे पण आहेत.
हे बघा
हे बघा मित्रांनो, पाहू शकता.
हाच तो 5 पांडवांनी बांधलेला अड. अशा पायटण बिटणे आहेत आणि पूर्ण एकदम खोल असतात. आतमध्ये बघायला गेलं तर भरपूर खोल आहे
तर मित्रांनो, इकडून पायटण आहे, इथं ते मेन ठिकाण आहे. इथे मोठा खोल आहे एकदम,
एकदम, इथे भरपूर खोल आहे बघा. हाच तो अड आणि संपूर्ण बाजून एकदम सर्व शेती आहे.
हिरवीगार शेती आहे मित्रांनो,
आणि इकडे इकडचं शेत बघा ना तर पूर्ण एकदम कालपट पडलंय आणि इकडे जरा हा हिरवा हिरवा एकदम.
बऱ्यापैकी आहे.
हे बघा एकदम. मंडळी आम्ही आलो नदीवर आणि बघूया आता मासे किती भेटलेत आपल्याला.
तर मित्रांनो, माशांनी नुसतं खदलवली नाही बाटली, काय
उचलवली ना भरपूर आहे एकदम मासे, भरपूर प्रमाणात आहे एकदम.
एक नंबर.
हे बघा आपल्या मोबाईलला जास्त झुमिंग नाही, त्यामुळे मी तुम्हाला जास्त असं म्हणजे दाखवू शकत नाही, पण बघा दिसतात आहे काय.
तर मित्रांनो, अर्धे मासे मेलेच वाटतं,
आतमध्ये पूर्ण अडकले ते बघा.
खूप भरले, म्हणजे अर्धी बॉटल तरी भरली असणार ती.
तर मित्रांनो, ही बॉटल फुल भरले, तर आपण काढूया.
तर आता आपण काढायचे आहेत, बघूया किती आपल्याला मासे गावतात ते. हे बघा, हात वगैरे टाकलाय. दाखव स्वराज.
बघा मित्रांनो, मासे बघा.
भरपूर प्रमाणात गावले, एकदम कचऱ्यासारखे. आपल्याकडे एकच कोण होती, त्यामुळे काय जास्त लावणार, तरी पण हे मासे काढून आपल्याला परत लावायचे आहे.
कसं पडूया?
तर मंडळी हे बघा, इकडे मासे काढतात आहे, रुमालामध्ये घेतात आहे. आपण बघूया किती भेटतात आपल्याला. हे बघा, इकडे काढतोय. हे बघा मंडळी, धावपळ झाले एकदम, मासे बिसे एकदम उड्या मारतात आहे.
हे बघा मित्रांनो,
पकडा पकडा रे.
हे बघा, भरपूर गावले तसे. आपल्याला आता परत लावायचे कोण पोरांना लावूया ना रे.
होय.
भेटतील ना भरपूर.
तीन म्हणजे आता आणखी कोण भरून मिळेल.
आणि मंडळी हे बघा, आपल्याला एवढे मासे गावलेत. हे बघा, तर आता आपण ही बाटली इथे ठेवूया आणि जाऊया वरती. तिकडे स्वराज गेला, आता आपल्याला परत दुसऱ्या जागी कोण लावायचे आहे. तर आपल्याला मासे वाटायचे, तिथे सर्व पोरं सुद्धा आलेत, त्यांना मासे वगैरे द्यायचे. तर भरपूर आपल्याला मासे न्यायचे. तर आपण जाऊया वरती, कोण लावतो इकडे. आता मासे गावतात म्हणजे कारण की पूर्ण पाणीसुद्धा आटलंय आणि माशांना आता जास्त कुठे फिरण्यासाठी जागा मिळत नाही, त्यामुळे आता मासे वगैरे भेटतात जास्तीत जास्त करून. इकडे आपल्या जाऊया त्या साईडला. स्वराज लावलीस?
तर मित्रांनो, लावलेले आहे कोण,
हे बघा, मगाशी उभी लावली होती, आता आडवी लावली.
कारण का इकडे पाणी कमी आहे त्यामुळे आडवी लावले.
तर मंडळी आम्ही प्लॅन चेंज केला आहे, कारण आडवी कोण लावल्यावर मासे भेटत नाही आहे. तर आता आपण उभी लावतोय स्वराज इकडे. तर बघूया आता भेटतात का आपल्याला मासे.
ही व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आणि तुमचे असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी असू दे.